ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस पंच्याहत्तर, अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यासयोग। श्री गणेशाय नमः। कर्मणां सिद्धि कांक्षतः इह देवताः यजन्ते यजन्ते मानुषे लोके कर्मजा सिद्धिः क्षिप्रं भवति। कर्मांच्या सिद्धीची आकांक्षा म्हणजे फलप्राप्तीची इच्छा करणारे अधिकारी पुरुष ह्या लोकी इंद्र, अग्नी इत्यादी देवतांची पूजा करतात, कारण ह्या मनुष्य लोकात कर्मापासून होणारी सिद्धी म्हणजे कर्मफल सत्वर प्राप्त होते। मग नाना हेतू प्रकारे यथोचिते उपचारे मानिली देवतांतरे उपासिती। तेथ जे जे अपेक्षित ते तैसेची पावती समस्त, परी ते कर्मफळ निश्चित वोळख तू। वाचून देते घेते आणिक निभ्रांत नाही सम्यक, एथ कर्मची फळ सूचक मनुष्यलोकी। जैसी क्षेत्री जे पेरिजे ते वाचुनी आन निपजे, का पाहिजे तेची देखिजे दर्पणाधारे। ना तरी कडेया तळवटी जैसा आपुलाची बोलू किरीटी, पडिसाधू होऊनी उठी निमित्त योगे। तैसा समस्ता या भजना मी साक्षीभूतू पै अर्जुना, एथ प्रतिफळे भावना आपुलाली। मग नाना प्रकारचे हेतू मनात धरून लोक आपण मानलेल्या देवदेवतांची विधिपूर्वक उपचारांनी उपासना करतात। या उपासनेत जे जे अपेक्षित फल असते ते समस्त जनांना तसेच प्राप्त होते, परंतु ते सर्व त्यांच्या कर्माचे फल असते हे तू निश्चितपणे ओळख। सम्यक म्हणजे खरे पाहता देणारा आणि घेणारा कर्माखेरीज निःसंशय दुसरा कोणी नसून या मनुष्यलोकी कर्म हेच प्राप्त होणाऱ्या फलाचे सूचक असते। ज्या ज्याप्रमाणे क्षेत्री म्हणजे शेतात जे धान्य पेरावे त्या वाचून दुसरे धान्य निपजत म्हणजे पिकत नाही, किंवा दर्पणात जे पाहावे तेच दृष्टीस पडते, अथवा हे किरीटी म्हणजे अर्जुना, कडेया तळवटी म्हणजे कड्याच्या तळाशी जसे आपलेच बोल पडसादाच्या म्हणजे प्रतिध्वनीच्या रूपाने उमटतात, त्याप्रमाणे अर्जुना लोकांच्या ह्या सर्व प्रकारच्या उपासनांचा मीच साक्षीभूत आहे। येथे आपापली भावना प्रतिफळे म्हणून फलद्रूप होते।
मया गुणकर्म विभागशः चातुर्वर्ण्यं सृष्टं तस्य कर्तारम अपि माम अकर्तारम अव्ययम विद्धि। मी गुण आणि कर्म यांचे विभाग करून त्यांच्या अनुरोधाने ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र हे चार वर्ण उत्पन्न केले आहेत. व्यवहारदृष्ट्या या सर्व सृष्टी रचनेचा जरी मी कर्ता आहे तरी परमार्थदृष्ट्या मी अविनाशी परमात्मा अकर्ताच आहे हे तू समजून घे. आता याची परी जाण चारी हे वर्ण सृजले म्या गुण कर्म विभागे. जे प्रकृतीचेनी आधारे गुणाचेनी व्यभिचारे कर्मे तदनुसारे विवंचिली. एथ एकची हे धनुष्यपाणी परी जाहलेगा चहू वर्णी ऐसी गुणकर्म गुणकर्म कडसणी केली सहजे. म्हणून ऐके पार्था हे वर्णभेद संस्था मी करता नव्हे सर्वथा याची लागी. आता ह्याचप्रमाणे ब्राह्मणादी जे चार वर्ण आहेत तेही गुण व कर्म यांच्या विभागाने मीच उत्पन्न केले आहेत हे तू ध्यानात घे. ह्या चारही वर्णांच्या कर्मांची आपापल्या प्रकृती धर्माने व गुणांच्या व्यभिचारे म्हणजे मिश्रणाने व तारतम्याने विवंचिली म्हणजे व्यवस्था केली आहे. हे धनुष्यपाणी म्हणजे अर्जुना, सर्व लोक एकच असून चतुर्वर्णात्मक झाले. गुण व कर्म यांची कडसणी म्हणजे व्यवस्था वा निवड चार वर्णांच्या योगे सहज केली गेली. म्हणून हे पार्था ऐक, वर्णभेदाची ही व्यवस्था गुणकर्मांच्या योगाने अशी झालेली असल्याने सर्वार्थाने मी त्याचा कर्ता नाही. माम कर्माणि न लिंपंती कर्मफले मे स्पृहा न अस्ति इति माम यः अभिजानाति सः कर्माभिः न बध्यते. कर्माच्या फलाविषयी मला स्पृहा म्हणजे इच्छा नाही आणि त्यामुळे पापपुण्यासारख्या कर्मफलांनी मी लिप्त वा बद्ध होत नाही. याप्रमाणे मज परमात्म्याला जो सर्वार्थाने जाणतो तो कर्माचरणाने बद्ध केला जात नाही. हे मजची हे मजची स्तव जाहले परी म्या काही म्या नाही केले ऐसे जेणे जाणितले तो सुटला गा. हा वर्णभेद जरी माझ्यापासून झाला आहे म्हणजे माझ्या सत्तेने झाला आहे तरी तो मी केला नाही असे जो यथार्थ समजून घेतो तो सुटला म्हणजे कर्मातीत होतो व कर्माने बद्ध होत नाही. हरिः ओम हरिः ओम हरिः ओम. हरये नमः हरये नमः हरये नमः.